मी सुवर्णा नवनाथ पिसाळ, माझं गाव देगाव. महिलांसाठी ही मुख्यमंत्र्यांनी जी योजना काढली आहे आणि त्याचा सर्व महिलांना फायदा झाला आहे, त्यामुळे सर्व महिला खूप आनंदी आहेत आणि खुश पण आहेत. त्याबद्दल मुख्यमंत्री यांना आमच्या सर्व महिलांच्या वतीने खूप खूप आभार आणि शुभेच्छा पण. आज इथं हा कार्यक्रम जो घेतला गेला आहे, ह्याला ह्या महिला उपस्थित राहिलेल्या आहेत, हा त्यांच्याकडे कामाच्या पोचपावतीचा ही आहे, दाखला आहे. आणि अशी ह्या बहिणींची इच्छा आहे की जी भावानी बहिणींसाठी जी योजना सुरू केली आहे ती निरंतर काळ टिकावी एवढीच इच्छा आहे. आणि ही आमच्या सर्व महिलांच्या वतीने त्यांच्या कामाला पोचपावती आणि त्यांचे खूप खूप आभार.
विद्या किरण गडकरी, मुक्काम पोस्ट अपशिंगे मिलिटरी, तालुका जिल्हा सातारा. मी एक अंगणवाडी मदतनीस आहे. तर माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेचं आम्ही सर्व महिलांचा फॉर्म भरले, काम केलं, महिलांना पैसे मिळाले आणि मलासुद्धा मिळाले. तर ते मुख्यमंत्र्यांनी खूप छान योजना राबवलेली आहे. त्या योजनेचा लाभ आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी पैसे खर्च करू.